या मुली एक खेळ खेळतायत. तो कुठला खेळ खेळतायत ते आपण बघायचं आहे. इथं एक रिंगण आखले आणि त्या रिंगणामध्ये एक काठी आहे आणि त्या काठी नुसता काठीवरती त्यांचा आधारित असा एक खेळ आहे. खेळाचं नाव काय आहे? सुरकीची_काठी. बर, आणि दुसरं नाव काय आहे काय त्याला? बुधकाठी. बर बर, दोन नाव आहेत, सुरकीची_काठी आणि भूतकाठी. मला आता समजून सांगा, काय करणार तुम्ही त्या रिंगणामध्ये जी काठी आहे त्याचं काय करणार? ज्याच्यावरती राज्य येईल त्यानं तिथं उभं राहायचं. मग राज्य कसा येणार, कसं ठरवणार? कचून. बर बर, प्रत्येकानं कचून राज्य ठरवणार. राज्य ठरवल्यावर तिथं जाऊन उभं राहायचं. बरं, कसं उभं राहायचं कोणतरी दाखवा मला. हा, असं उभं राहायचं. आणि बाकीच्यांनी काय करायचं? वाढायची. तिला पकडू, म्हणजे ती तुम्हाला पकडणार का? ती पकडणार म्हणजे तुम्हाला शिवणार, तुम्ही आउट होणार, मग तुमच्यावर राज्य येणार. बर, मग आता त्याच्यासाठी तुम्ही काय करणार? चारी बाजून उभा राहणार का? आणि तिला कळूनच देणार नाही की आपण काठी घ्यायची आहे. ठीक आहे, मग तसं होणार. बरं, ती झालं, मग कुणीतरी काठी उचलून घेऊन जाणार. मग ती काठी घेऊन कुठे जाणार तुम्ही? परत परत. ठीक आहे, चालू करा तुमचा खेळ. कुणावर राज्य आहे? श्रुतिका. ठीक आहे, ओके. मिळाली काठी, घेऊन गेल्या बघा. कोण आउट झालं? चला, आता तिच्यावर राज्य आहे. मग आता या इकडं, परत तिथं रिंगणाच तिथं परत तेच. छान, खूप छान पद्धतीनं मुली हा खेळ खेळतायत. आणि कुणाला पकडलंय नाही का? हा, आता परत तिकडं जायचं.
खूप छान तुम्ही खेळ खेळत होता, मी आता बघितला. मला एक सांगायचं आहे तुम्ही की हा जो तुमचा खेळ आहे, ह्या खेळामुळं तुम्हाला काय फायदा होतो किंवा काय, याबद्दल कोण सांगेल का? काय फायदा होतो? हा, काय होतो?
आनंद मिळतो.
आनंद मिळतो. बरं, अजून व्यायाम पण होतो. बरं, अजून?
मैत्री घट्ट होते.
तुमची ना? हा, म्हणजे तुम्ही असं सुट्टीच्या दिवशी पण खेळता का? शाळेत पण असं तुम्हाला वेळ मिळाला की खेळता, आणि त्यामुळं तुम्हाला आनंद पण मिळतो, व्यायाम पण होतो ना, भरपूर मजा येते. भांडता काय तुम्ही? नाही ना? खेळ म्हणलं की तुम्ही थोडंसं होणार की भांडण वगैरे इकडं तिकडं, पण तुम्ही सोडून देता ना विषय तिथंच तो. हां, छान, खूप छान पद्धतीनं. कसं आहे, TV किंवा मोबाईल बघण्यापेक्षा हे खेळ खेळणं खूप शरीरासाठी चांगलं आहे. त्यासाठी तुम्ही असे खेळ खेळले पाहिजेत, बरोबर आहे की नाही? ज्या ज्या वेळी वेळ मिळेल, खूप असं पूर्ण दिवसभर नाही खेळायचं, पण थोडा वेळ तरी तुम्ही हा खेळ खेळला म्हणजे कुठले पण असे वेळ खेळ खेळले पाहिजे. ठीक आहे, चालतंय, खेळा तुम्ही आता. हां, यांचा खेळ आपण आता बघितलाय. एक रिंगण आहे, त्या रिंगणात काठी आहे. या सर्व मुली उभा असणार, ज्यांच्यावर राज्य आहे त्यांना मध्ये उभा राहायचं, ती काठी कुणाला घेऊन द्यायची नाही. पण ह्या मुली हुशार आहेत, त्या लगेच पटकन कोणतरी काठी त्यातनं उचलते. आणि यातनं काय होते, पळत पळत जावं लागतं, व्यायाम होतो, अचूकता येते आणि ह्यांचा ग्रुप छान पद्धतीनं खेळ खेळतो. आणि मैदानी खेळाचं जे महत्त्व आहे ते यातनं दिसतं की बाबा व्यायाम चांगला होतो, शरीराला चांगलं असतं ते. आणि आजचा जो जमाना आहे मोबाईल आणि TVचा, त्यातून हे वेगळा खेळ म्हणून हा पण व्हिडिओ शूट केलेला आहे. तर तुम्ही खूप छान पद्धतीने खेळ खेळला, त्याबद्दल आम्हाला ते आवडलेलं आहे, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. खेळा तुमचा खेळ आता.